Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर लोकशाहीच्या सुरक्षेसाठी एक आगळी वेगळी तसंच लक्षवेधी घटना समोर आली. निवडणूक आयोगानं मतमोजणीची तारीख 21 डिसेंबर जाहीर केल्यानंतर अपक्ष उमेदवार राजाभाऊ अहिरे यांनी ईव्हीएमच्या सुरक्षेसाठी स्वतः पुढाकार घेतला. कडाक्याच्या थंडीत तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूमच्या बाहेरच बिछाना टाकत ते 24 तास पहारा देत आहेत. या नगर परिषदेसाठी मतदान 2 डिसेंबर रोजी पार पडलंय. सुरुवातीला निकाल 3 डिसेंबरला जाहीर होणार असल्याचं सांगण्यात आलं. मात्र अचानक मतमोजणीची तारीख पुढे ढकलण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा तसंच शंका उपस्थित झाल्या. या पार्श्वभूमीवर कोणतीही शंका निर्माण होऊ नये आणि निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व्हावी यासाठी राजाभाऊ अहिरे यांनी स्ट्रॉंग रूम बाहेर ठाण मांडण्याचा निर्णय घेतला. भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यानं अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे राजाभाऊ अहिरे यांचा साधेपणा आणि संघर्षशील स्वभावासाठी ओळखले जातात. स्ट्रॉंग रूम परिसरात CCTV कॅमेरे आणि पोलीस बंदोबस्त असतानाही प्रत्यक्ष देखरेख हाच सर्वात सुरक्षित मार्ग असल्याचं मत व्यक्त करत त्यांनी हा निर्णय घेतला. त्यांच्या या कृतीमुळं चांदवडमध्ये चर्चेला उधाण आलंय.